नोटाबंदीच्या निषेधार्थ भाजप सरकारवरती हल्ला चढवत आज काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढला. नोटाबंदीच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये काँग्रेसनं भाजप सरकारविरोधात जोरदार आंदोलन केलंय. सरकारच्या नोटाबंदीच्या निषेधार्थ सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढत भाजप सरकारवर हल्लाबोल केला. भाजप सरकारच्या नोटाबंदीनंतर 50 दिवस उलटूनही देशातील चलन तुटवड्याच्या समस्येला नागरिकांना तोंड द्यावंच लागत आहे, तर शेतकऱ्यांनाही याचा मोठा फटका बसलाय. यामुळे नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल भाजप सरकारविरोधात आज सांगली जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. या नोटाबंदीचा निषेध नोंदवण्यासाठी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. यावेळी या मोर्चामध्ये काँग्रेसचे माजी मंत्री पतंगराव कदम, माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांच्यासह जिल्ह्यातील आजी माजी आमदार, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. काँग्रेस भवनापासून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गांवरून जिल्हाधिकारी कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात आला.
पंतप्रधान मोदींनी हा जो नोटाबंदीचा निर्णय घेतलेला आहे, त्यांनी 50 दिवस मागितलेले होते. आज सबंध सामान्य माणसं, गरीब माणसं, मजूर माणसं हे रस्त्यावर आहेत. लोकांनी, मोठमोठ्या उद्योगांनी फार मोठी कपात ही आपल्या उद्योगामध्ये केलेली आहे. मार्केट कमिटी शेतकऱ्याचा माल हा भाजी आणि इतर कुठलाही माल असेल ते माती मोल किमतीनं जाऊ लागलेलं आहे. प्रचंड असा लोकांचं नुकसान झालेलं आहे. जगातल्या 10, 12, 13 देशांनी हा प्रयोग केला. सगळ्या देशामध्ये इकॉनॉमी डबघाईला आली. आपल्या देशातसुद्धा सरकारच्या लक्षात आले, पण ते बोलत नाहीत.
बंदीवरती सांगली जिल्ह्याचं या ठिकाणी आंदोलन घेतलं होतं आणि कलेक्टर ऑफिसला कलेक्टरना घेराव घालायचं अशा पद्धतीने नियोजन आखलं होतं. खऱ्या अर्थाने विचार केला तर आज जी परिस्थिती आज नोटबंदीमुळं झालेली आहे, म्हणजे ज्यामध्ये मोदी सरकारने हा विचारच केला नाही की ते जी करतायत ते योग्य आहे का, की त्यासाठी काय निर्णय झाले का, त्याचं काही योजना आहे का. आज जनतेने सुद्धा स्वीकारलेलं आहे. आज जर आपण मीडियाला बघितलं तर जनता म्हणत असताना म्हणते चांगलं झालं, भले आम्ही रांकेत उभा राहू पण त्यातनं आज असणारा हा काळा पैसा बाहेर आला. पण खऱ्या अर्थाने बघायला तर काळा पैसा बाहेर आला का? आज मीडियाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांनी मिळून जी आकडेवारी त्या ठिकाणी सांगितली गेली तर सगळेच पैसे 500 आणि 1000 जमा झाले आणि जे जे पकडले गेले ते 2000च्या नोटा पकडल्या गेल्या. म्हणजे खऱ्या अर्थाने म्हटलं तर काळा पैसा ह्यांनी जो बाहेर काढायचा म्हटलं हा कुठं निर्णय झालाच नाही.